बैठक होण्याची शक्यता आहे आणि सीएमची बैठक सुद्धा व्हीसीद्वारे होईल.
सरकार भाऊ आंदोलनाची दखल घेत असं मला वाटतं का?
त्यांनी बैठक घेणं आज कबूल केलं आहे व्हीसीद्वारे. हो, काय
बैठकीमध्ये आज ऑनलाईन बैठक घेणार आहे. आजच्या बैठकीमध्ये त्यांनी जर म्हटलं कर्जमाफीचं आश्वासन दिलं तर तुम्ही अन्यथा आंदोलन सोडणार का?
पण निव्वळ आश्वासन देऊन नाही चालत, त्यांना तारीख वगैरे सगळं सांगावं लागेल. तारीख सांगितल्याशिवाय, दिव्यांगांचा मानधन वाढल्याशिवाय आम्ही मागे जाणार नाही.
राजकीय घडामोडी राज ठाकरे
चांगलं आहे, मुद्द्यावर एकत्र यावं.
तर तुमचे कार्यकर्ते आक्रमक झाले, कार्यकर्ते आता तुम्ही धोक्यात घालून सुद्धा आंदोलन करतायत. तुम्ही जर फारसा आजचा दर्शा इशारा दिला, तुम्ही जर फारसं अर्ध दर्शन आंदोलन करताय, कार्यकर्त्यांना काय आवाहन करा?
कार्यकर्त्यांनी स्वतःवर कुठंही इजा होऊ देऊ नये. आक्रमण आंदोलन आपण चौदा नंतर करतो आहे, पण अगोदर करू नये.